बातमीपत्रात आता पाहूयात गल्लीपासून ते दिल्लीपर्यंतच्या ताज्या घडामोडींचा धावता आढावा. लोकसभा निवडणुकीच्या दोन हजार चोवीसच्या सातव्या आणि शेवटच्या टप्प्यासाठी एक जून रोजी मतदान होणार आहे. मतदानापूर्वी बिहारचे माजी उपमुख्यमंत्री तेजस्वी यादव यांनी काँग्रेस नेते राहुल गांधी यांच्यासोबत जेवण करतानाचा व्हिडिओ शेअर केलाय. यावेळी दोन्ही नेत्यांमध्ये मासे आणि मटणावरील राजकारणापासून ते पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि आरक्षणापर्यंतच्या अनेक मुद्द्यांवर चर्चा झाली. व्हिडिओमध्ये तिन्ही नेते जेवताना दिसत आहेत. पंतप्रधान मोदींच्या ताज्या वक्तव्याचा संदर्भ देत मुकेश सहानी म्हणाले की, मासे तुम्ही खाल्ले, काटा मोदीजींना लागला. दुसरीकडे राहुल व्हिडिओमध्ये म्हणतात, ते जे काही बोलत आहेत, मी देवाचे काम करतो, ही त्यांची घबराट आहे. व्ही आय पी प्रमुख मुकेश सहानी, सी पी आय पुरुष सरचिटणीस दीपंकर भट्टाचार्य, राष्ट्रीय जनता दल पाटलीपुत्र येथील उमेदवार मीसा भारती देखील या व्हिडिओमध्ये दिसत आहेत. हा व्हिडिओ सोमवारचा आहे, जेव्हा राहुल गांधी पाटण्यात मीसा भारतींचा प्रचार करत होते. तेजस्वी, राहुल आणि मिसांच्या या व्हिडिओवर भाजपने प्रतिक्रिया दिली आहे. भाजपचे प्रवक्ते कुंतल किशोर म्हणाले की, राजकुमार आणि राजकन्या फक्त मटण मासे आणि स्वतःच्या चैनीची काळजी करतात आणि इतर कोणाचीही नाही. तेजस्वी यादव यांनी मंगळवारी रात्री त्यांच्या सोशल मीडिया अकाउंटवरून हा व्हिडिओ शेअर केलाय. यासोबतच त्यांनी लिहिलंय की, भारतातील जनता भारतीय जनता पक्षाचा पराभव करतायत. सुमारे साडेचार मिनिटांच्या व्हिडिओच्या सुरुवातीला तेजस्वी यादव व्ही आय पी प्रमुख मुकेश सहानी यांना तुमच्या माशात काटा असल्याचं सांगत आहेत. तेव्हा राहुल गांधींनी भाजप आणि पंतप्रधान नरेंद्र मोदींवर खिल्ली उडवली आणि म्हणतात, तुम्ही काय खाता, काय बोलता, काय पिता, ही त्यांची सिस्टीम आहे. पुण्याच्या कल्याणीनगरमधील पोर्शे कार अपघात प्रकरणात ससूनच्या तीन कर्मचाऱ्यांना अटक करण्यात आली आहे. त्यामध्ये दोन वरिष्ठ डॉक्टरांचाही समावेश आहे. या प्रकरणी जे जे रुग्णालयाच्या डीन पल्लवी सापळे यांच्या अध्यक्षतेखालील समितीने आपला अहवाल अठ्ठेचाळीस तासातच पूर्ण केलाय. त्यामुळे या प्रकरणातील दोषींवर कडक कारवाई होण्याची शक्यता वर्तवली जाते. या प्रकरणात आजही कारवाईचे आदेश काढले जाण्याची शक्यताही वर्तवली जाते. पुण्याच्या कल्याणीनगरमधील मार्गावरील अलिशान पोर्शे कारने रॅश ड्रायव्हिंग करत एका अल्पवयीन बिल्डर पुत्राने दोघांना उडवलं होतं. या प्रकरणात त्या मुलाचे ब्लड सॅम्पल ससून रुग्णालयातून बदलण्यात आले होते. त्यामुळे येथील दोन डॉक्टरांसह एका कर्मचाऱ्याला पोलिसांनी अटक केली आहे. या प्रकरणाची चौकशी करण्यासाठी राज्य सरकारच्या वतीनं एक विशेष तपास पथक नियुक्त केलं होतं.
या समितीने दिलेल्या वैद्यकीय शिक्षण विभागाच्या अहवालात संबंधित अधिकाऱ्यांनी गंभीर स्वरूपाचे कृत्य केल्याचं नमूद केलं असल्याची माहिती देखील समोर आली आहे. यात डॉक्टर आणि शिपाई यांनी गंभीर स्वरूपाचे कृत्य केले असून त्यांच्यावर निलंबनाची कारवाई होण्याची शक्यता आहे. एस आय टी समितीच्या अध्यक्षपदी डॉक्टर पल्लवी सापळे यांची नियुक्ती करण्यात आली आहे. याशिवाय या समितीमध्ये डॉक्टर गजानन चव्हाण आणि डॉक्टर सुधीर चौधरी यांची नियुक्ती करण्यात आली आहे. दरम्यान या एस आय टी समितीच्या अध्यक्ष डॉक्टर पल्लवी सापळे यांच्यावर आधीच भ्रष्टाचाराचे आरोप असल्याचा दावा विरोधी पक्षातील नेत्यांनी केला आहे. त्यामुळे एस आय टी समितीच्या निवडीवरही प्रश्नचिन्ह उपस्थित करण्यात आलं होतं. या समितीमधील सदस्यांच्या नावावरूनही विरोधकांनी आक्षेप घेतला होता. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी पुण्यातील हिट अँड रन प्रकरणाची गंभीर दखल घेतली आहे. त्यांनी या प्रकरणी थेट पुण्याचे पोलीस आयुक्त अमितेश कुमार यांच्याशी चर्चा करून त्यांना या प्रकरणात कुणी कितीही मोठा व्यक्ती अडकला असेल तरी त्याच्यावर बेधडक कारवाई करण्याचे निर्देश दिलेत. मुख्यमंत्री स्वतः या प्रकरणी पुण्याला भेट देण्याचीही शक्यता आहे. पुण्यातील कल्याणीनगर परिसरातील पोर्शे कार अपघाताप्रकरणी आतापर्यंत दहा जणांना अटक झाली आहे. यात दोन तरुण अभियंत्यांचाही बळी घेणाऱ्या अल्पवयीन आरोपीसह त्यांचे वडील विशाल अग्रवाल आणि आजोबा सुरेंद्र अग्रवाल यांचाही समावेश आहे. या प्रकरणात राजकीय हस्तक्षेप वाढल्याच्या पार्श्वभूमीवर तपासाचा गुंता वाढलाय. या पार्श्वभूमीवर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी पुण्याचे पोलीस आयुक्त अमितेश कुमार यांच्याशी चर्चा करून त्यांना या प्रकरणात कडक कारवाई करण्याचे निर्देश दिलेत. अल्पवयीन आरोपीच्या वडील आणि पालकांवर पोर्शे कारच्या ड्रायव्हरवर गुन्हा अंगावर घेण्यासाठी दबाव टाकल्याचा आरोप आहे. या संबंधीच्या माहितीनुसार मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी पोलीस आयुक्त अमितेश कुमार यांच्याशी जवळपास दहा मिनिटे चर्चा केली. त्यात त्यांनी या प्रकरणात कुणीही कितीही मोठा आरोपी असला तरी त्याच्यावर कठोर कारवाई करण्याचे निर्देश दिले. या प्रकरणातील आरोपींची सखोल चौकशी करून या प्रकरणात सहभागी असणाऱ्या शेवटच्या आरोपीपर्यंत पोहोचण्याचे प्रयत्न करा. या प्रकरणी मंत्री, बिल्डर, आमदार कुणीही आडवा आला तरी त्याला सोडू नका, त्यालाही या प्रकरणात आरोपी करा. या प्रकरणाच्या माध्यमातून समाजात चांगला संदेश गेला पाहिजे. सरकार पोलिसांच्या पाठीशी आहे, कोर्टात केस टिकेल अशा पद्धतीनं तपास करा, असे स्पष्ट निर्देश मुख्यमंत्री शिंदे यांनी अमितेश कुमार यांना दिलेत. विशेषतः मुख्यमंत्री शिंदे या प्रकरणी स्वतः पुण्याच्या दौऱ्यावर जाऊन स्थितीचा आढावा घेणार आहेत. लोकसभा निवडणुकीच्या निकालानंतर आपण मोठा खुलासा करणार असल्याचा दावा उद्धव ठाकरे गटाच्या नेत्या सुषमा अंधारे यांनी केलाय. मी कोणालाही सोडणार नाही, सर्वांची नावं सांगणार असल्याचा इशारा पुण्यातील पोर्शे कार अपघातानंतर अटक करण्यात आलेल्या डॉक्टर अजय तावरे यांनी दिला होता.
यावरून सुषमा अंधारे यांनी सरकारवर गंभीर आरोप केलेत. या प्रकरणाचे धागेदोरे त्यांनी थेट मंत्रालयातील सहाव्या मजल्याशी जोडले आहेत. इतकेच नाही तर सत्ता बदलावेळी मंत्रालयाचा सहाव्या मजल्यावर नेमकं काय घडलं हे सर्वही तावरेंकडून समोर येऊ शकतं, असा खळबळजनक दावा सुषमा अंधारे यांनी केलाय. पुण्याच्या कल्याणीनगरमधील पोर्शे कार अपघात प्रकरण म्हणजेच हिट अँड रन प्रकरणी अल्पवयीन आरोपीच्या रक्ताचे नमुने बदलण्याच्या आरोपात ससूनच्या दोन वरिष्ठ डॉक्टरांना अटक झाली आहे. यात अटक झालेले डॉक्टर अजय तावरे आणि डॉक्टर हरनोळ यांच्या जीविताला धोका असल्याचा संशय सुषमा अंधारे यांनी व्यक्त केलाय. या संदर्भात चार जूनला लोकसभा निकालानंतर आपण गौप्यस्फोट करणार असल्याचं शिवसेना उद्धव ठाकरे गटाच्या सुषमा अंधारे यांनी सांगितलं. वास्तविक सध्या आचारसंहिता लागू आहे. तसंच चार जूनला निकाल लागेपर्यंत पोलिसांवर ताण आहे. त्यामुळे कायदा सुव्यवस्था अबाधित राहावी, त्यामुळे त्यानंतरच सर्व समोर आणू असं देखील सुषमा अंधारे यांनी म्हटलंय. पुण्यातील पोर्शे अपघात प्रकरणात अनेक मोठे प्रस्थ गुंतलेले आहेत. वास्तविक त्या अल्पवयीन मुलाला बारा तासाच्या आत जामीन मिळाला. पिझ्झा बर्गरच्या पार्ट्या झाल्या, रक्ताचे सॅम्पल बदलले गेले. हे सर्व इतक्या कमी वेळात घडलं, त्यामुळं पुरावे नष्ट करण्यासाठी अजय तावरेंच्या जीवाला धोका का होणार नाही असा प्रतिप्रश्नही अंधारे यांनी उपस्थित केलाय. मनुस्मृतीमधील श्लोकांचा समावेश शालेय अभ्यासक्रमात झाला तर राजीनामा देणार का, असा प्रश्न शरदचंद्र पवार राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे आमदार जितेंद्र आव्हाड यांनी उपस्थित केलाय. जितेंद्र आव्हाड आज मनुस्मृतीचे दहन करण्यासाठी महाडमध्ये पोहोचले. या पार्श्वभूमीवर पोलिसांनी त्यांच्या पक्षाच्या कार्यकर्त्यांना नोटिसा देखील बजावल्या आहेत. पोलिसांनी या कार्यक्रमाला परवानगी नाकारली असली तरी मनुस्मृतीचे दहन करणार असल्याचं जितेंद्र आव्हाड यांनी स्पष्ट केलं होतं. त्यानुसार रायगडच्या महाड येथील चवदार तळ्यावर जात मनुस्मृतीचे दहन करत सरकारच्या या निर्णयाचा आव्हाड यांनी निषेध केला. यावेळी सरकारविरोधात जोरदार घोषणाबाजी करण्यात आली. मनुस्मृती पुन्हा एकदा लागू करण्याचा प्रयत्न सत्ताधारी पक्षाच्या वतीनं करण्यात येतोय, त्यासाठी ते मागच्या दाराचा वापर करत असल्याचा आरोप शरदचंद्र पवार राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे नेते आमदार जितेंद्र आव्हाड यांनी केलाय. या संदर्भात विरोध करण्यासाठी आज महाड येथे मनुस्मृतीचे दहन करणार असल्याची घोषणा आमदार जितेंद्र आव्हाड यांनी केली होती. यामुळे समाजाच्या भावना दुखावल्या जाण्याची शक्यता वर्तवण्यात येत पोलिसांनी कार्यक्रमाला परवानगी नाकारली होती. तरी देखील आव्हाड आपल्या भूमिकेवर ठाम राहिले आणि त्यांनी मनुस्मृतीचे प्रतिकात्मक दहन केले. शालेय अभ्यासक्रमात भगवद्गीता, मनाचे श्लोक यांचा समावेश करण्यात येणार आहे. मागच्या दाराने हा देशात मनुस्मृती लागू करण्याचा प्रयत्न असल्याचा आरोप विरोधी पक्षाचे नेते करत आहेत. संविधानाला न मानणारे लोकच मनुस्मृती लागू करण्यासाठी हा प्रयत्न करत असल्याचा आरोप शरदचंद्र पवार राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे आमदार जितेंद्र आव्हाड यांनी केलाय. या संदर्भात त्यांनी सत्ताधारी पक्षावर जोरदार निशाणा साधलाय.
आरोग्यमंत्री तानाजी सावंत यांच्या विरोधात भूमिका घेणारे निलंबित वैद्यकीय अधिकारी डॉक्टर भगवान पवार यांच्या अडचणींमध्ये वाढ होण्याची शक्यता आहे. डॉक्टर भगवान पवारांना राज्य सरकारकडून कारणे दाखवा नोटीस बजावण्यात आली आहे. तीन दिवसात नोटीसला उत्तर न दिल्यास कारवाई केली जाईल असा इशाराही देण्यात आलाय. दरम्यान शासनाची बदनामी झाल्याचं म्हणत राज्य सरकारने डॉक्टर भगवान पवार यांना कारणे दाखवा नोटीस पाठवली आहे. तसंच या नोटिशाला तीन दिवसात उत्तर देण्यास सांगितलं आहे. मंत्री तानाजी सावंत यांच्या विरोधात भूमिका घेणारे निलंबित वैद्यकीय अधिकारी डॉक्टर भगवान अंतू पवार यांच्यावरच कारवाई होण्याची शक्यता आहे. त्यांच्यावर निलंबनाची कारवाई का झाली हे सांगणारे निवेदन त्यांनी मुख्यमंत्र्यांना पाठवलं आणि त्याचवेळी ते समाज माध्यमांमध्ये व्हायरल झाले. त्यामुळे सरकारची बदनामी झाली अशी नोटीस डॉक्टर भगवान अंतू पवार यांना पाठवण्यात आली आहे. पुणे महापालिकेचे निलंबित आरोग्य अधिकारी भगवान पवार यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना लिहिलेल्या पत्रामुळे मोठी खळबळ उडाली आहे. महिला कर्मचाऱ्यांचा लैंगिक छळ प्रकरणात आणि विभागांतर्गत आर्थिक घोटाळ्याचा ठपका ठेवत पुणे जिल्हा परिषदेचे तत्कालीन जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर भगवान पवार यांना निलंबित करण्यात आलंय. निलंबनाच्या कारवाईनंतर डॉक्टर भगवान पवार यांनी गंभीर आरोप केलाय. मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांच्याविषयी वादग्रस्त पोस्ट करणाऱ्या एका तरुणाला जमावाने बेदम मारहाण केल्याची घटना छत्रपती संभाजीनगर इथं घडली आहे. मराठा आरक्षण आंदोलन नेते मनोज जरांगे यांच्याबद्दल आक्षेपार्ह पोस्ट केल्यानं दीपक बद्री नागरे याला दोनशे ते अडीचशे जणांच्या जमावाने घरातून बाहेर काढत बेदम मारहाण केली. मारहाण करतच त्याला मुकुंदवाडी पोलीस ठाण्यात नेण्यात आलं. ही घटना मंगळवारी रात्री साडे अकराच्या सुमारास घडली. नागरेच्या आक्षेपार्ह पोस्टमुळे मुकुंदवाडीत काही काळ तणाव निर्माण झाला होता. मारहाण करण्यात आलेला तरुण दीपक हा दुपारी मनोज जरांगे यांची भेट घेऊन परत आला होता. त्यानंतर त्याने जरांगे यांच्यासोबतचा सेल्फी स्टेटसला ठेवताना एका ओळीचा आक्षेपार्ह मजकूर लिहिल्याचा आरोप होतोय. तर त्याच्या स्टेटसचा स्क्रीनशॉट व्हायरल झाल्यानंतर जमावाने मुकुंदवाडी भागात राहत असलेल्या दीपक नागरेचे घर गाठत त्याला मारहाण केली आहे. तर वादग्रस्त स्टेटस ठेवणाऱ्या दीपक विरोधात मुकुंदवाडी पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आलाय. दरम्यान मारहाणीचा व्हिडिओ देखील समोर आलाय. सोशल मीडियावरती मनोज जरांगे पाटील यांच्याविरुद्ध आक्षेपार्ह पोस्ट व्हायरल झाली होती. ही पोस्ट सोशल मीडियावर पसरली आहे. मराठा आरक्षणासाठी लढा देणाऱ्या मनोज जरांगे पाटील यांच्याविषयी आक्षेपार्ह पोस्ट असल्यामुळे मुकुंदवाडी परिसरामध्ये दोनशे ते अडीचशे जणांचा जमाव जमा झाला होता. त्यानंतर संतप्त नागरिकांनी आक्षेपार्ह पोस्ट टाकणाऱ्या तरुणाच्या घराची शोधाशोध सुरू झाली. जरांगे पाटलांच्या समर्थकांनी संबंधित तरुणाला माफी मागायला लावली. माझ्याकडून मराठा आंदोलक मनोज जरांगे यांच्याविषयी आक्षेपार्ह पोस्ट टाकण्यात आली होती. ती नजर चुकीने झाली होती. याबद्दल मी मराठा समाजाची माफी मागतो या शब्दात तरुणाने माफी मागितली आहे.
सांगली जिल्हा मध्यवर्ती बँकेतील घोटाळा प्रकरणी जिल्हा बँकेवर प्रशासक नेमा, अन्यथा भ्रष्टाचार प्रवृत्ती ठेचून काढण्यासाठी रस्त्यावर उतरू, असा इशारा स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे अध्यक्ष माजी खासदार राजू शेट्टी यांनी सरकारला दिलाय. शेट्टी यांनी त्यांच्या मागण्यांचं निवेदन सरकारकडे नुकतंच पाठवलंय. बँकेवर प्रशासक नेमण्याबरोबरच बँकेची सखोल चौकशी करा, अशी मागणी राजू शेट्टी यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यासह सहकार मंत्री दिलीप वळसे पाटील यांच्याकडे केली आहे. याबाबतचे निवेदन त्यांनी सरकारला दिलंय. सांगली जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या सहा शाखांमध्ये दोन कोटी त्रेचाळीस लाखांचा दुष्काळ आणि अवकाळी निधीवर डल्ला मारण्याचा प्रकार शाखाधिकारी आणि कर्मचाऱ्यांकडून करण्यात आल्याचं समोर आलंय. सध्या झालेल्या घोटाळ्यामध्ये सोने तारण, ठेवीवरील व्याजासह दुष्काळ, अतिवृष्टी, अवकाळी पावसाने झालेल्या नुकसान भरपाईचे पैसे शासनाकडून जमा झाल्यानंतर बोगस खाती काढून पैसे परस्पर काढण्यात आले आहेत. सध्याचा झालेला गैरव्यवहार सहा शाखांमध्ये झालेला असून यामध्ये बँकेने बोगस ताळेबंद दाखवले असल्याचं समजतंय. या घोटाळा प्रकरणी बँकेने सात जणांना निलंबित केलंय. तसंच बँकेने विविध शाखांची तपासणी देखील केली आहे. या प्रकरणानंतर स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे अध्यक्ष माजी खासदार राजू शेट्टी यांनी आक्रमक पवित्रा घेतलाय. राजू शेट्टी यांनी बँकेवर प्रशासक नेमावा, बँकेची सखोल चौकशी व्हावी याबाबतच्या मागण्यांचं निवेदन मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंसह सहकार मंत्री दिलीप वळसे पाटील यांना दिले आहे.